पाच जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी मित्रांची झाली तेवीस वर्षांनी एकत्र भेट. तात्यासाहेब मोहिते सहकार प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर येथील डिप्लोमा इन कोऑपरेटिव्ह मॅनेजमेंट सहकार पदविकेचे सन दोन हजार दोन हजार एक मधील प्रशिक्षणार्थी यांचा स्नेहसंमेलन सोहळा नुकताच सातारा येथील साई सम्राट लॉन येथे संपन्न झाला. तेवीस वर्षानंतर पंचेचाळीस मित्रांची छत्रपतींची राजधानी सातारा येथे भेट झाली. त्यावेळी सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यावेळी सर्वांनी मनसोक्त गप्पा मारल्या. गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र आल्याने तब्बल तेवीस वर्षांनी भेट झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता.
म्हणजे गारव्यासारखा आणि हा मित्रांचा गारवा ज्यांनी निर्माण केला ते आपले रवींद्र पाटील यांचं मी धन्यवाद मानतो.
या गेट टुगेदरचे आयोजन कोपर्डी हवेली, कराड चे रवींद्र पाटील यांनी केले होते. त्यांना साथ अजित मुळीक, नितीन दनाणे यांनी केली. विशेष म्हणजे हे सर्व प्रशिक्षणार्थी मित्र सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होते. एकमेकांचे ओढीने सर्वजण एकत्र आले होते. प्रशिक्षण काळातील मित्रांना भेटण्याची इच्छा प्रत्येकाची होती. मात्र संपर्क होत नसल्याने ते साध्य होत नव्हते. मात्र प्रबळ इच्छा, भेटण्याची ओढ असल्याने तरुण मित्र तसेच पन्नाशी पार केलेले सर्व मित्र पुन्हा एकत्र आले. सर्वांनी एकमेकांशी कौटुंबिक, सामाजिक चर्चा मनसोक्त केल्या. तसेच आठ दिवसांपूर्वी खिलारे या मित्राची आई वारली होती, परंतु खूप वर्षांनी मित्र भेटणार म्हणून ते स्वतः त्यांचे मुलीसोबत मित्रांना भेटायला आले होते. फक्त एकत्र येऊन उपयोग नाही, तर एखादा मित्र संकटात सापडला तर त्या मित्रास सर्वांनी मदत करणे गरजेचे आहे, असे मत संभाजी बनसोडे यांनी केले. सदरचे मित्र सहकार, सामाजिक, सांप्रदायिक, व्यापारी, उद्योजक क्षेत्रात भरारी घेत आहेत. त्यापैकी अभिमानास्पद म्हणजे सुभाषदादा गुजले हे महाराष्ट्र पोलीसमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, याचा सर्वांना अभिमान वाटला. आपण केलेली ही मैत्रीची साखळी कायम अशीच अबाधित ठेवूया, असे मत आयोजक रवींद्र पाटील यांनी मांडले. काही दिवसापूर्वी मित्र खिलारे यांच्या आईचे निधन झाल्यामुळे त्यांचे आईस सर्वांनी आदरपूर्वक श्रद्धांजली वाहिली. सुरुवातीला संदीप मोहिते यांनी सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर सर्वांनी स्वतःची, घरातील कुटुंबाची, आपण सध्या करतो काय याची माहिती दिली. स्नेह मेळाव्यास उपस्थित मित्र सर्व खुश होते. सर्व मित्रांची एकत्रित भेट घडवून आणलेबद्दल सर्वांचे वतीने आयोजक रवींद्र पाटील, नितीन दनाणे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच फटाक्याच्या आतिषबाजीत केक कापून सर्वांनी आनंद व्यक्त केला. अशाच सोहळ्याला कोल्हापूर येथे सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन वारणा शहापूर कोल्हापूर चे लोकनियुक्त सरपंच योगेश चौगुले यांनी सर्वांना केले.
मी सुनील धनावडे, सचिव मेडा सोसायटीमध्ये काम करतो. जावली तालुक्यातील मामुर्डी हे गाव माझं आहे.
सदर स्नेहमेळाव्यास रवींद्र पाटील, अजित मुळीक, लखन मोरे, संदीप मोहिते, सुनील धनावडे, दत्ता पाटील, संभाजी बनसोडे, योगेश चौगुले, संतोष पाटील, संजय घोरपडे, सुभाष गुजले, प्रदीप शिवथरे, अनिल धनावडे, श्रीकृष्ण बनसोडे, प्रदीप पवार, तात्या केंजळे, महादेव धायगुडे, असलम मुल्ला, सुनील कदम, विजय यादव, अनिल जाधव, राजेंद्र निंबाळकर, विक्रम पाटील, संदीप चाळके, अनिल देसाई, प्रकाश मोरे, अजित खिलारे, सुनील संकपाळ, बाळासो पाटील आणि नितीन दणाणे उपस्थित होते.
मी शिवला होतो त्यावेळेस मी ऑलरेडी सर्व्हिसमध्ये होतो, त्यामुळे दुसरी नोकरी काही शोधायची गरज पडली नाही. आणि अठ्ठ्याण्णव साली मी सोसायटी घेतली, त्यावेळी पंचावन्न लाख वाटप होतं आणि आज आणखी तीन कोटी पंचेचाळीस लाख वाटप आहे. आणि डी सी एम झाल्यानंतर दोन हजार साली माझं लग्न झालं आणि लग्नानंतरच दोन वर्ष मी गावचा उपसरपंच म्हणून काम केलं. त्यानंतर तीन वर्ष सरपंच म्हणून काम केलं. आणि सांप्रदायिक क्षेत्र तुम्ही आता स्टेटसला बघत असाल, सांप्रदायिक असू द्या किंवा कुठलं सामाजिक कार्य असू द्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये मी आहेच त्यामध्ये. आणि सध्या मी दैनिक सत्य सह्याद्री हा साताऱ्यातून निघणारा वृत्तपत्र आहे, त्याचा मी मेडा प्रतिनिधी म्हणून काम करतो.
शेवटी लखन मोरे यांनी सर्वांचे आभार मानले. News Marathi live, Sunil Dhanawade, Jawali.
आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचं जावली तालुका प्रिंट अध्यक्ष प्रिंटचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. तसेच या ठिकाणी खरं म्हणजे सगळे मित्रांना भेटण्याची ओढ ही सगळ्यांनाच होती, पण खास करून मी खिलारी साहेबांचं नाव घेतो, कारण चार दिवसापूर्वीच त्यांच्या घरात एक दुःखद घटना घडली, तरी पण आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी ते खास या इथे इथं आले, त्याबद्दल त्यांचंसुद्धा सगळ्यांच्या वतीनं स्वागत करतो.
मी सांगली पोलीस कंट्रोलला आहे एस I म्हणून. तर आपल्या सर्वांचं खूप खूप आभार.
डिशिम संपलं त्या दिवशी त्यांना माहीत नसेल आदरणीय हे चौगुले साहेबांना, पण त्याने एक त्यावेळेला माझ्या कन्सेप्ट डोक्यात टाकलं की आपण केबल नेटवर्कचा तुम्ही केलं होतं त्यावेळेला. तर त्या दिवशीच मी येताना तुम्ही एक डिश आणि ती घरी आणलं आणि मी केबल नेटवर्क चालू केलं. आता माझं जवळजवळ चौदा गावामध्ये केबल आहे तेव्हापासून.
तर भोईर साखर कारखान्याच्या वेळेला मी मी आलो होतो, खूप वाटलं होतं कोणतरी भेटेल, पण भेटून काय करायचं, समोर असलं तरी कळत नव्हतं, कारण आपली चेहरेपट्टी सर्व बदललेली होती.
सर्वांना नमस्कार. मी सगळ्यांपेक्षा वयाने लहान आहे. जरा ग्रुपवरती डॅशिंग मध्ये जरा दोन शब्द टाकला, आमच्या पाटलाने लगेच आमचे इंजेक्शन काढून घेतले. ती तुम्ही जरा वाईस थोडस थांबा जरा, तुम्ही लय पळाय पळायला लागलाय म्हणले मोठं माणसं मोठे आहे ती, जरा तुम्ही जरा वाईस शांततेत घ्या.
तिथे आपण करू, त्यात सिंधुदुर्गवाले बोलू, हा मोठा ग्रुप करू आणि ज्यांचा कॉन्टॅक्टमध्ये येतील त्यांना सगळ्यांना ऍडमिन करून ठेवलेलं आहे, ज्यांना ज्यांना त्यांना तिथे ते ऍड करा, ग्रुपवर टाका किंवा ऍड करा, काय हरकत.